या संसारी लागला भक्तीचा लळा ग, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. या संसारी लागला भक्तीचा लळा ग, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. तुळस अंगणी मंदिरात विठू रुक्मिणी, तुळस अंगणी मंदिरात विठू रुक्मिणी, सासू सासरे अंधनी पा किती बहुगुणी, सासू सासरे अंधनी पा किती बहुगुणी. तिथे वाय भक्तीचा झरा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. या संसारी लागला भक्तीचा लळा ग, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. मिरची कोथंबिरी त्यात दिसतो माझा हरी, मिरची कोथंबिरी त्यात दिसतो माझा हरी. भैमुंग पसरला परी आली कणसाला बाजरी, भैमुंग पसरला परी आली कणसाला बाजरी. दांडान पाणी वाय खळखळा ग, दांडान पाणी वाय खळखळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. या संसारी लागला भक्तीचा लळा ग, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. मी फुलवंताची नार माझं माहेर पंढरपूर, मी फुलवंताची नार माझं माहेर पंढरपूर. वाय भक्तीचा सागर एकनाथाचे पाखर, वाय भक्तीचा सागर एकनाथाचे पाखर.
मस्तकी शोभे चंदनाचा टिळा ग, कपाळी शोभे चंदनाचा टिळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. या संसारी लागला भक्तीचा लळा ग, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग, विठुरायाच्या कृपेने फुलला मळा ग. पंढरीनाथ भगवान की जय.